सतराव्या फेरीचा निकाल या ठिकाणी जाहीर झालेला आहे. अंतिम जी मतं मतं मिळाली आहेत ती अशाप्रमाणे आहेत. प्रशांत ठाकूर यांना मिळाले आहेत एक लाख वीस हजार चारशे छप्पन्न मतं आहेत. बाळराम पाटील यांना मिळाले आहेत आठ सत्याऐंशी हजार तीनशे तीन मतं आहेत. तर लीना गरड यांना तेहतीस हजार आठशे पन्नास मतं या ठिकाणी मिळाले आहेत. प्रशांत ठाकूर हे तेहतीस हजार एकशे त्रेपन्न मतांवर आघाडीवर आहेत. परत एक- एकदा मला या ठिकाणी कॅल्क्युलेशन सांगायचं आहे की तेहतीस हजार आठशे पन्नास मतं अ, लीना गरड यांना मिळालेली आहेत आणि परत प्रशांत ठाकूर यांची जी आघाडी आहे ती तेहतीस हजार एकशे त्रेपन्न मतांची आहे. म्हणजे जी आघाडी जी आहे, मतांची आघाडी आणि लीना गरड यांच्या मतं अ, म- मिळालेली मतं यांचा जो फरक आहे तो अतिशय कमी होत चाललेला आहे आता. म्हणजे पूर्वी असं होतं की लीना गरड यांना जी मतं अ, मतं मिळाली होती ती प्रशांत ठाकूर यांना मिळालेल्या आघाडीपेक्षा जास्त होती, आता ती कमी होत चाललेली आहे. त्यानंतर आता चौथ्या नंबरचे जे मतं आहेत ते योगेश चिले यांना मिळाले आहेत, त्यांची मतं आहेत सहा हजार दोनशे दोन. आणि ही जी अ, फेरी जी होती, सतरावी जी फेरी होती ती नवीन पनवेल येथीलच होती.
पडलेली मते खालीलप्रमाणे: श्री गणेश कृष्णदास आहिरे नऊशे त्र्याऐंशी, श्री प्रशांत रामशेठ ठाकूर एक लाख वीस हजार चारशे छप्पन्न, श्री योगेश जनार्दन चिले सहा हजार दोनशे दोन, श्री श्रीमती लीना अर्जुन गरड तेहतीस हजार आठशे पन्नास, श्री कांतीलाल हरिश्चंद्र कडू तेराशे चौऱ्याऐंशी, श्री पवन उत्तमराव काळे तीनशे पंचवीस, बा श्री बाळाराम दत्तात्रय पाटील सत्याऐंशी हजार तीनशे तीन, डॉक्टर वसंत उत्तम राठोड सातशे अडुसष्ट, श्री संतोष शरद पवार एक हजार त्र्याऐंशी, श्री चेतन नागेश भोईर तीनशे एकोणचाळीस, श्री प्रकाश रामचंद्र चांदिवडे एकशे एकाहत्तर, श्री बाळाराम गौऱ्या पाटील तीनशे अठरा, श्री बाळाराम महादेव पाटील चारशे एकोणपन्नास, नोटा दोन हजार चारशे पंच्याऐंशी.